गाईज नमस्कार, स्वागत आहे माझ्या ब्लॉगमध्ये. आम्ही चाललो आहे सूर्यमाळला. सूर्यमाळ पर्यटन थंड हवेचं ठिकाण असं ओळखलं जातं. तेच तुम्हाला आम्ही जाताना दाखवतो. वेट करा आणि बघत राहा.
परी लाल परी लाल परी लाल परी लाल परी लाल.
किती वेळा तुम्ही आता सूर्यमाळचा मेन जेव्हा आपण एंट्री करतो.
मेन.
काय मित्रांनो, तुम्ही येताना तिकडे येताना तुम्ही सूर्यमाळची पार्टी पाहिली असेल तर आम्ही सरळ आलो आहे आता. तर ही तुम्ही पाहू शकता, सरळ जाणारा सूर्यमाळचा रस्ता आहे. तर तुम्हाला हाडमोडचा जर हात मोडला असेल किंवा काही पडला असेल तर तुम्हाला औषध पण भेटू शकतं त्याचं. हा तुम्ही सरळ जाऊ शकता. हा सूर्यमाळचा रस्ता आहे आणि हा आहे सनसेट पॉईंट. तुम्ही पाहू शकता पाटीवर पण लिहिलं आहे, पाटीवर पण लिहिलेलं आहे तिथं. तर काही कारणास्तव पाणी पडल्यामुळे ते सरा निघून गेलं आहे. पर ते आहे पर्यटन स्थळ आहे. तिथं तुम्हाला असं ना गाव आहे की तिथं थंड हवेचे ठिकाणसुद्धा नावाने ओळखले जाते. मित्रांनो, आमच्या आता सूर्यमाळमध्ये एंट्री होत आहे. तुम्ही पाटी पाहू शकता. मित्रांनो, इथं हाडगोडीचं औषध भेटते. पाटी पाहिली का? आम्ही आता हे रस्त्याने जाणार. तुम्हाला दाखवतो कुठे आहे त्या. तुम्ही व्हिडिओ पूर्ण बघत राहा, तुम्हाला दाखवतो गेल्यावर. गाडी लावलेली आहे ते दाखवा. ते बघा तिथं, हे बघा, हे सूर्यमाळचं पर्यटन स्थळ आहे. तुम्ही पाहू शकता. थोड्याच वेळात आम्ही तुम्हाला सगळं दाखवतो. तिथं गेल्यावर पावती फाडावी लागते. बघूया पावती फाडतो आपण. म्हणजे बघा, तिघाचे 30 रुपये घेतले त्यांनी.
स्वच्छ भारत का इरादा कर.
तिथं गेल्यावर छत्रपती शिवाजी महाराजांचे आज्ञापत्र आहे, तुम्ही बघू शकता. अजून काय काय दाखवतो, माझ्या मागे या.
ना. चिता चिता प्राणी, चिता प्राणी बघू शकतात. दोन दिवस आमची बैल आणली तर अख्खा गावात पोस्ट नंतर कर ना.
इकडचा सूर्यमाळ साईडचा, सूर्यमाळच्या मागची साईड आहे ना.
चा.
तर या मागे या. तुम्हाला लय काय काय दाखवतो मी आता माझ्या मागे.
फॅमिलीसाठी बेस्ट.
लहान लहान मुलं असतील, मुले असतील तर खेळण्यासाठी बघूया इथं किती भारी आहेत बघा. हे बघू शकता. हा बघा, इथं बसायला पण भारी आहे. इथं पाळणी पण आहेत.
ഇനി ദൂരം അതിവേഗം അകലങ്ങൾ അറിയാതെ.
तुम्हाला जर हा टावर दिसतोय ना, या टावरवरती जाण्यासाठी बघा असा चालावं लागतं बघा, धरून चालावं लागतं. फायनली आम्ही तर टावरवरती पोहोचलो. दिसतंय का मित्रांनो? मित्रांनो, हे तुम्हाला गाव दिसतंय का? आपला मोबाईल एवढा चांगला नाही, पण तुम्हाला दाखवण्याचा प्रयत्न करतो. हे गाव आहे छोटंसं आमले नावाचं, तुम्ही बघू शकता. हे बघा, हे सूर्यमाळ पर्यटन स्थळ बघू शकता. पायासारखं भरपूर आहे मित्रांनो, बघूया. दिसतंय का मित्रांनो तुम्हाला? छानसं असं. मित्रांनो, रस्ता दिसतोय का तुम्हाला? ह्यो वाड्याकडे जाणारा वाडा, तालुका वाडा, वाड्याकडे जाणारा रस्ता आहे. पाहू शकता तुम्ही. ही इथं नदी आहे. छानसे डोंगर बघा. मित्रांनो, पाहू शकता तिकडं पण टावर आहे, तिकडं पण. मित्रांनो, सक्त मनाई. मित्रांनो, ह्यो कोणता प्राणी आहे बघा बरं.
सुरंग सी बागी उड़ान
पाण्यामुळं, पाणी पडल्यामुळं तिथली झोपडी नाहीशी झाली. बघा मित्रांनो.
इलाही मेरा जी आए आए.
फायनली मित्रांनो वरती पोहोचलेला आहे. वर मित्रांनो, पहिले टावर, हा टावर होता पहिला, तुम्ही पाहू शकता. हा पहिला टावर होता. ते टावरवरून आता ते टावर, हा टावर बघू शकता तुम्ही. असं चालत चालत तिकडनं इथपर्यंत आलो. भरपूर लोक येतात, लांब लांबचे भरपूर लोक येतात. तुम्हाला जर यायचं असलं तर सूर्यमाळजवळ यायचा. सूर्यमाळ तिथं तुम्हाला जर लेफ्ट साईडला रस्ता भेटतो, ते लेफ्ट साईडने आतमध्ये यायचं. तिथून 2 किलोमीटर असेल. फायनल आम्ही पोहोचलोय. तुम्हाला जर व्हिडिओ जर आवडला असेल मित्रांनो तर शेअर करा, कमेंट करा आणि माझा पहिला ब्लॉग तुम्हाला जर आवडला असेल thank you बघल्यामुळं, पूर्ण पाहिल्यामुळं धन्यवाद. धन्यवाद.